दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरामुळे सोलापुरातील अनेक गावं पूरग्रस्त झाली आहेत. या ठिकाणी जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून मदत पोहोचवण्यात येत आहे. सोलापूर शहराजवळील खेडेगावामध्ये पुरानं वेढलेल्या गावात, ज्या गावामध्ये जनजीवन विस्कळीत झालंय, अशा ठिकाणी जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून मदत करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून हत्तूर येथील अडकलेल्या ट्रक प्रवासी, सहप्रवासी यांची उपासमार होऊ नये म्हणून या ठिकाणी मदत पोहोचवण्यात आली. यावेळी संस्थापक सतीश तमशेट्टी, अनिकेत सरवदे आदींची उपस्थिती होती. पूरग्रस्त भागात मदतीची गरज आहे, तरी नागरिकांनी लवकरात लवकर जास्तीत जास्त संख्येने या मदत कार्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. याकरिता जेवणात चपाती, भाजी, कडक भाकरी, पुलाव पॅकेट, धान्य, तांदूळ, डाळ, तेल, तसंच आरोग्याच्या दृष्टीनं सॅनिटरी पॅड, सर्दी, खोकला, ताप याच्या गोळ्या, चादर, ब्लँकेट, गरम कपडे आदी स्वरूपामध्ये मदत देण्यासाठी संपर्क करण्याचं आवाहन जय हिंद फूड बँकेचे संस्थापक सतीश तमशेट्टी यांनी केलंय. यासाठी 9665808571 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.